विशाळगड-गजापूर इथल्या दंगलीला एक महिना पूर्ण झाला. मात्र या दंगलीचे खरे सूत्रधार शोधण्यात पोलिसांना अपयश आलंय. त्यामुळं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची शासनानं बदली करावी, तसंच या दंगलीची SIT मार्फत चौकशी व्हावी, अशी मागणी महाराष्ट्र संघर्ष समितीनं केली आहे. या मागणीसाठी मुस्लिम समाजाबरोबरच अन्य समाज संघटनांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं.
विशाळगड अतिक्रमण मुक्त व्हावा या मागणीसाठी माजी खासदार संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली 14 जुलै रोजी विशाळगडावर आंदोलन झालं. मात्र त्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. त्यातून गजापूर इथल्या मुस्लिम वस्तीवर हल्ले झाले. या घटनेला आज एक महिना पूर्ण झाला. मात्र अजूनही दंगलीचे मास्टर माइंड शोधण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. संशयित म्हणून अटक केलेल्यांपैकी 13 जण जामिनावर सुटले. या सर्व घटनेच्या विरोधात महाराष्ट्र संघर्ष समितीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. बहुजन समन्वय समिती, दलित महासंघ मोहिते गट, शाही ईदगाह समिती, मुस्लिम न्याय संघटना, आपला हक्क संघटना, विद्रोही सांस्कृतिक चळवळ, मुस्लिम लीग, ईदगाह ग्रुप यासह 13 संघटना आजच्या ठिय्या आंदोलनात सहभागी झाल्या. या समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं.
आजचं आंदोलन म्हणजे काय आहे, जे घडले 14 जुलैला गजापूर विशाळगडला, नेमके आरोपी कोण अटकच नाही आहेत त्यात आणि जेणे कोणी घडवले ते मास्टर माइंड ते अजून पण पोलीस तपासामध्ये आलेलं नाही असं आहे. आणि जे काय परवा बी अजितदादांनी 19 लोकांची मदत झालेली आहे. पुढची बी जे कोण उर्वरित लोकांना त्यांना बी तात्काळ मदत लवकर हे मिळावी हेच आहे. आणि आता जे आंदोलन मेन आहे जे म्हणजे जे कोण आरोपी आहेत त्यांना तात्काळ आपल्याला अटक करण्यात आमची विनंती आहे.
बांगलादेशातील हिंदूंवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी केंद्र शासनानं कडक पावलं उचलावीत आणि हिंदूंना संरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली. इंडिया आघाडीनं या दंगलीसंबंधी आपली भूमिका अजूनही स्पष्ट केलेली नाही. त्यामुळे इंडिया आघाडीला येत्या विधानसभा निवडणुकीत धडा शिकवला जाईल असा इशारा आंदोलकांनी दिलाय.
ज्या मुसलमानांच्या जीवावर त्यांनी लोकसभेत घवघवीत यश संपादन केलं, इंडिया आघाडीने इतर घटक पक्ष त्यांनी आमच्यासाठी न्यायासाठी प्रत्येक वेळेला रस्त्यावर यायला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीत आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू.
या आंदोलनात गणी आजरेकर, दिग्विजय पाटील, कादर मलबारी, मकरंद करळे, शाकीर तांबोळी, टिपू पटवेगार, मोहसिन शेख, अशोक जाधव, सोहेल चौधरी, हाफिज बागवान, मुबारक फरास, जाफर मुजावर, जमीर शेख, सादिक जमादार यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.